मी शेतकरी संघटना तालुक आंबेगाव तालुका अध्यक्ष चंद्रकांत पोपट लबडे बोलत आहे तरी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री ज्ञानेश्वर हरकू आश्वरे यांनी पोटचारी बुजवून शासनाचे मोठे लुस्कान केले आहे आणि ते ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक असल्यामुळे आपले सहकार मंत्री त्यांना पाठीशी घालत आहेत पारगाव त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं पाण्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर येण्याचा मार्ग बी त्याच्यामुळे बंद झालेला आहे आणि पाठीशी घातल्या असे जर बोके जर सहकार मंत्र्यांनी पाठीशी जर घातले तर शेतकऱ्यांनी कुणाकडे दाद मागायची या पा याबाबत आम्ही पाटबंदर विभागाशी तहसीलदार जिल्हाधिकारी त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आमच्या अर्जाची दखल घेतली आणि तोच अर्ज सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे पाठवलेला हो आहे तर पाठवल्यानंतर हो त्याच्यावरती सहकार मंत्री त्यांच्या कारखान्याचा संचालक असल्यामुळे काहीही कारवाई करत नाही पोटसारी बुजवल्यामुळे किती शेतकऱ्यांचं जवळजवळ पोटसारी बुजवल्यामुळे कमी कम पंचवीस ते तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या शेतामध्ये स पाणी पाणी आता सध्या त्यांच्या उपासमारीची पाळी पिकं पिकं खराब झालेले सर्व जवळजवळ आम्ही दहा महिने याचा पुरावा आपल्या पाटबंधारे विभागाशी चालू आहे आणि त्याचे सर्व पत्र येऊन आपल्या सहकार मंत्री यांच्या ऑफिसला आलेले आहेत कारवाई कारवाई करण्या सहकार मंत्री पाठीशी घालत आहेत ना बोके पाळून ठेवलेत तेच बोके पाळलेत आणि बोके पाळल्यावर शेतकरी अन्याय करायला बरं आहे त्यांना आणि संचालक येतो जबाबदार व्यक्ती आहे आमचं आंदोलन हे आंदोलन हे आता ए, परत एकवीस दिवस झाले आम्ही उपोषण बसलेलं आहे असं ते हे म्हणतात ना हां आंदोलन काय आमची चारी पुर्वत करून द्यावा शेतकऱ्यांचं जे होतं दुसकान ते सहकार मंत्र्यांनी बनवून द्यावा तसं जर बघितलं आंबेगाव तालुक्याला पोचवण्याची तारख पोसवण्याची तारीख तजवीज सहकार मंत्री यांच्याकडे आहे पण ही दोन दोन वर्षे पोसू शकतात एवढी धनसभा आहे मग चारिका एक दिवसात बनवू शकत नाही हां संचालक कोणाचा आहे कारखान्याचा आहे हां आणि सगळे जेवढे संचालक आहे थे सगळे अंग अंगठे वादर ठेवलेले आहे कोणीही एक तज्ज्ञ नाही आणि त्याचा सगळा फायदा कोण घेत सहकारमंत्री सहकार मंत्री घेत शेत नाही वाटत नाही का नाही वाटत कारण सहकार मंत्री मंडळ जे आहे ना मंडळ सहकार क्षेत्रामध्ये जे येतं ना पाटबंधाऱ्याचं त्याच्यावर नियोजन कोणाचं असतं सहकार मंत्र्याचंच असतं ना आणि सहकार मंत्र्याचं नियोजन असल्यामुळे आणि पोलीस स्टेशन किंवा सरकारी यंत्रणा सगळ्यावरती सहकार मंत्र्याचा दबाव आहे सरळ सरळ आहे आणि त्यामुळेच कारवाई होत नाही गुन्हेगाराला सहकार मंत्री पाठीशी घालत आहे मी ज्ञानेश्वर हरकोसवरे इथं रहिवाशी पारगाव राहणारा मुक्काम पोस्ट आंबेडगाव जिल्हा पुणे ह्या ठिकाणी राहणारा शेतकरी आहे मी जमीन घेतलेली आहे ह्या जमिनीत लोकांनी माझ्या परती आरोप केलेले आहे या आरोपाच्या बद्दल मी ही पत्र परिषद घेत आहे आणि त्यांनी जो माझा खोल गाठला आहे आमच्या विरोधात दत्तात्रय बाळकू गोंदे आणि चंद्रकांत लबडे ही उपोषणला आमच्या विरोधात बसलेले आहे पण त्यांनी जो चारीबद्दल किंवा याच्याबद्दल चारी जो उल्लेख केलेला आहे तो खोटा आणि लाबाडीचा आहे चारी आमच्या क्षेत्रातून आम्ही घेतल्यापासून आम्हालाच माहीत नाही चारी होती का नव्हती आणि ती आमच्या सातबारावर कुठल्याही त्याच्या भूसंपादन झालेली नाही तिचा आव्हाड बी झालेला नाही आणि चारी दाखवीत नाही आणि जर वरून जर चारी येत असेल आणि आमच्यावर जर दाखीत असेल ते शासनाने आम्हाला या त्या चारीबद्दल त्याचा नकाशा दाखवून ती चारी आम्ही पूर्णपणे करून देण्यास तयारी आमचं काही कुठेही हरकत नाही पण जो पोलीस स्टेशनला आमच्या शासनाला तुम्ही पूर्वज चारी करून द्या ही जी आमच्याकडे मागणी करते तर आमचं असं म्हणणं आहे तुम्ही ज्या कॅनलपासून तीन किलोमीटर चारी आहे त्या चारीबद्दल तुम्ही पूर्णपणे आज तिकडून वरून आणा आम्हीसुद्धा काढून देण्यास तयारी आमची कुठलीही हरकत नाही पण बळच आमच्या अन्याय पोलीस स्टेशनला धमकी किंवा आम्हाला अन्याय पैसे मागणे नेऊन बोलणे त्यांची जर स्वतःची जर त्यांना जर असं वाटत होतं दत्तात्रय बोल माझ्याकडं चारीच्या चारी चारी नंतर आला तर जेव्हा मी या कारवाई करेन ती कारवाई करेन माझा त्याचा कुठलाही वादंग गोष्ट नसताना त्यांनी माझ्या शेजारचे सगळे डाम उठून टाकले मोजणीले केलेले ते सुद्धा ठेवलेलं नाही त्यांनी चंद्रकांत लबडेंनी यांनी आणि हे दोघंजण मी कारवाई करीन म्हणून ते ओपरेशनला जाऊन बसले आणि त्यांचा वैयक्तिक वाद मी ती जमीन वैतीच नव्हतं ती त्यांच्याकडं काही भाग त्यांच्याकडे होता तो मोजणींनी मला ताब्यात दिलेला आहे आज रोजी पण त्यांनी ती खुणा सगळ्या उपटून टाकल्यात त्यांनी त्यांची मोजणी आणून त्यांचं क्षेत्र कायम करून घ्यावा ही माझी काही हरकत नाही पण त्यांनी जो मला त्रास दिला आहे मानसिक छळ आहे मला डायबिटीस आहे मला अनेक त्रास आहेत आणि माझ्या मुलींच्या नावाने माझ्या मुलीत खूप शिकते आहेत मी म्हणलो आपण आता वयस्कार कधी आपण अपघात आप होऊ शकतो काही होऊ शकतो डायबिटीज असल्यामुळं मी माझ्या मुलींच्या नावाने सातबारा केला त्या मुलींना याच्यातली काही कल्पना माहिती नाही त्याच्यामुळं त्यांनी जी बाईक दिली आणि दिलीपराव ओळशे पाटील साहेबांच्या नावाने जे बम बमभम ठोकी द्यात त्या साहेबांना मी आजपर्यंत काहीही बोललेलो नाही आणि सांगितलंसुद्धा नाही त्यांनी मला क मी त्यांनी मला विचारलं मी त्यांच्याकडे अजून गेलो नाही त्यांचा काही गुन्हा नाही त्याच्यानंतर दिली परत प्रदीप पाटील हे व्हाईट चेअरमन आहेत त्यांनीसुद्धा कुठलाही हस्त याच्यात केलेलं नाही किंवा के त्यांचा काही संबंध नाही त्यांनी योग्य चांगलं काम केलेलं आहे पण त्यांच्यावर सुद्धा त्यांनी शिपाडलेला आहे चोर हे मावाली हे डाकू हे ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी आम्हाला पुरुत केल्या नाहीतर त्यांच्या गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांची चौकशी व्हावा आणि महामंडळ खोऱ्याला त्यांनी त्या त्यांच्या संघटनेनी अशी माहिती दिली काल बाईक दिली का बाबा आम्ही आल्यानंतर यांनी खंडणी करून यांचा चाऱ उपरून शासनाची लुसखन केलेली मी कुठलीही शासनाची लुसखन केलेली नाही आणि करणार बी नाही शासनाला काही मदत करणारा माणूस आहे त्याच्यामुळं माझी सगळ्यात चौकशी जरी केली त्यांनी गुंड बाकीच्या पूर्ववर्ती जे वापरलेले आहेत त्यांच्यावर ते का आत्तापर्यंत उपस्थणाला बसले ते एकदाही चर्चेला आले नाहीत माझे संग किंवा कुठल्या गोष्टीला मला हे करत नाही ऐळओळीच्या पुन्हा अण्णा याच्या अण्णापूर काय अण्णापूर अण्णापूरचे जे हफीस आहे ते असे काही काम करीत नाहीत ते कधी वरिष्ठाला सांगत नाही व असा प्रश्न आहे किंवा आपण काय करू शकतो या विषयावर चर्चा करत नाहीत आणि ते आम्हाला येऊन पोलीस स्टेशनला पत्र देतात ते पत्र दाखवा त्या पत्राचा दा दुरुपयोग करून कुणीतरी याच्या पाठीमागचा धोरण त्यांनी कधी बी आम्हाला आम्ही आरि द्यायला पत्र आहेत किंवा काय हा यांच्यावर हा जो हा जो मॅटर त्यांनी उभा केलाय किंवा काय केलाय त्याच्याबद्दल सहानुभूती त्यांनी मला आम्हाला न्याय मिळावा ही एवढीच आमची विनंती